हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार ठाकरे सर, बोला.
आता म्हटलं तुम्ही सांगितल्याप्रमाणे आमच्या इकडे शंभर टक्के तुमचा अंदाज जे आहे ते खरा ठरलेला आहे. आणि काही मित्र त्याच्यामध्ये कमेंट करत आहे की सूर्यदर्शन कधी होणार,
हम्म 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 हम्म
तर त्या संदर्भात आता शेतकऱ्यांना तुम्ही आढावा द्या तीन ते चार मिनिटाचा.
चालतंय. आता बघायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये पाऊस सर्वदूर झालेलाच आहे. फक्त आता किती नाही म्हटलं तरी हाय प्रेशरची क्रिएटिव्हिटी पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहेच, त्यामुळे म्हणावा असा पाऊस त्या त्या भागात झालेलाच नाहीये.
हो.
पण आता मेन म्हणजे शेतकऱ्यांना आता उघाड पाहिजे. उघाडीच्या संदर्भात शेतकऱ्यांचे फोन, मेसेजेस तसे आपण अपडेटही दिलेत, नाही असं नाहीये. आणि त्या संदर्भात शेतकऱ्यांच्या तुमच्याकडे कमेंटही येत असतील, प्रश्न देखील विचार वारंवार विचारत असतील. पण तत्पूर्वी आजची जी कंडिशन आहे अठ्ठावीस जुलैची, आपण त्याबद्दल बोलूयात आणि शेतकऱ्यांना उद्यापासून ज्या भागामध्ये उघड होणार आहे त्यांच्या भागाची माहिती ती टायमिंगनुसार सुद्धा देऊयात. ठीक आहे.
हा हा.
तर उद्या आजच्या अठ्ठावीस जुलैचा जो जोर आहे तो अकोला जिल्ह्यात पुन्हा एकदा वाढणार आहे. अकोला जिल्ह्यामध्ये संततधार ते मध्यम पाऊस, अमरावती, वर्धा वगैरे जे काही पूर्व ते सर्व जिल्हे मोडत आहेत. विदर्भातही संततधार राहील. थोडंफार जालन्याच्या उत्तर भागामध्ये कमी संततधार होती, त्यांनाही ती वाढणार आहे संध्याकाळपर्यंत. नाशिकचाही जोर आपण सांगितलेला आहे, त्यांच्याही भागात तो वाढणार आहे. आणि उघाडीबाबत सांगायचं झालं तर उद्या चार साडेचारला सकाळी पहाटेपासूनच पूर्व विदर्भातल्या सगळ्या जिल्ह्यांचं वातावरण मोकळं होणार आहे. आता गंमत अशी वाटेल की शेतकरी म्हणता येईल की बाबा वातावरण आज गोंगारण आहे आणि हा सकाळी पहाटे मोकळं सांगतोय, कसं होणार आहे ते उद्या त्यांना त्यांच्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. तर उद्याचं चित्र जे पाहायला गेलं तर हे संपूर्ण राज्यामध्ये वातावरण मोकळीचं आहे, तर त्यानुसार आपण टप्प्याटप्प्याने सगळे जिल्हे घेऊयात. तर उद्या सगळ्यात लवकर वातावरण मोकळं होणार आहे सोलापूर, सांगलीच्या पूर्वेकडील भागामध्ये.
हम्म
बीड जिल्हा संपूर्ण मोकळा आहे. त्यानंतर नांदेड जिल्हा पण संपूर्ण मोकळा आहे. त्यानंतर वर्धा वगैरे भाग आहे, नागपूर, अमरावती आहे, जळगाव आहे, जालना सर्व भाग आहे, छत्रपती संभाजीनगर सुद्धा यामध्ये आहे. पण या शेतकऱ्यांना जे पूर्व विदर्भातला आणि विदर्भ मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना चार वाजेपर्यंत भीती नाही, फवारणी वगैरे सगळ्या गोष्टी चालतील, ऊन राहील, ढगांची संख्या सुद्धा कमी राहील.
हम्म
आज शंभर टक्के ढग आहेत, पण उद्या डायरेक्टली त्यांना नव्वद टक्के ढग कमी दिसतील, म्हणजे दहा टक्के ढग राहतील, अशी त्यांची उद्याची हे आहे.
हम्म हा.
तर विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये दिवसभर काही अडचण नाही. पश्चिम महाराष्ट्राला मात्र चार साडेचारला ढग वगैरे निघू लागतील आणि फवारणीसाठी थोडंसं योग्य वातावरण हे चार साडेचारला निघून जाईल.
हम्म
त्यामुळे दिवसभर उद्या संपूर्ण राज्यामध्ये काहीही अडथळा नाहीये. सकाळी नऊ वाजल्यापासून तर ह्या भागानुसार हे वातावरण आहे. तर नऊ वाजता कुठलं वातावरण गोंगारलेलं असेल सकाळच्या उद्याचं, तर हे जळगावच्या उत्तर भागाचं धुळे, नंदुरबारचं वातावरण थोडं खराब राहील. त्यानंतर अहमदनगर जिल्ह्यातही पश्चिम भागात राहील, नाशिकमध्येही पश्चिम भागात राहील नऊ वाजता उद्या सकाळी एकोणतीस जुलैची कंडिशन.
हम्म
आणि जसं जसं दिवस उजळेल, मोठा होत जाईल, तसं दहा वाजता हे वातावरण हळूहळू क्लिअर होईल. त्यामुळे दहा वाजल्यापासून राज्यातल्या ह्या पंचवीस जिल्ह्यांना कुठेही अडथळा नाही, कोकण किनारपट्टी वगळता.
हम्म. तर काही तज्ञ म्हणत आहेत सर की पाच ऑगस्ट पर्यंत हा पाऊस राहणार आहे, तर कोणकोणत्या भागात हा पाऊस राहणार आहे पाच ऑगस्ट पर्यंत?
खरं पाहायला गेलं तर पाच नाही सहा ते सात ऑगस्ट पर्यंत हा पाऊस आहे.
हम्म हम्म हम्म.
पण आता जो पावसाची कंटिन्युटी होती, आता कंटिन्युटी म्हणजे आपल्या भाषेत सांगायचं जे झडीचं वातावरण होतं, शेतकऱ्याला कंटाळलेले, जर मोठाही पडत नाही आणि उघडत नाही.
हो.
पण आता काय होणार आहे, हा पडणार सुद्धा आणि उघडणार सुद्धा. म्हणजे आता आज पडतोय, उद्या उघडणार आहे, परवा दिवशी सुद्धा उघडणार आहे. पण परवाच्या दिवशी म्हणजे तीस तारखेला म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातले जे जिल्हे आहेत पाहण्यासाठी व्याकुळलेले सुद्धा आहेतच.
हा हा.
या भागात गरमीची लेवल वाढून काही ठिकाणी भाग बदलत भाग बदलत म्हणतोय सर्वदूर नाही, तर भाग बदलत ह्या सांगली, सातारा या भागामध्ये जोर वाढेल, पंढरपूर, अहमदनगरमध्येही काही ठिकाणी भाग बदलत जोर वाढेल, नाशिकमध्येही जोर वाढेल, पण भाग बदलत हा जोर असणार आहे, गावं सोडणारी कंडिशन आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म.
आणि एकतीस तारखेला सुद्धा गुरुवारी सॉरी मंगळवारी तर या भागामध्ये जालना, बीडमध्ये सुद्धा ठिकठिकाणी पावसाला सुरुवात होईल. पण आता मोकळी जी आहे ती उत्तर महाराष्ट्रातल्या मालेगाव, जळगाव, धुळे, नंदुरबार, परत छत्रपती संभाजीनगर, मध्य महाराष्ट्रामध्ये सुद्धा, पश्चिम महाराष्ट्रात नगर परिसरात सुद्धा मोकळी राहील.
हम्म.
नांदेडमध्ये मात्र भाग बदलत पाऊस असेल, तुमच्याही परिसरात वसमत वगैरे भागात भाग बदलत पाऊस राहील, एवढा काही मोठा पाऊस नाहीये. पूर्व विदर्भांना दोन दिवस संधी, जे एक सोमवार आणि मंगळवार ही दोन्ही दिवस संधी आहे, त्यामुळे संधीचं सोनं करा.
हम्म.
बुधवारपर्यंत विश्रांती आहे, बुधवारनंतर पुन्हा जोर वाढतोय, म्हणजे एकतीस तारखेपासून पुन्हा वातावरण खराब होते, पुन्हा एक दोन तारखेला पुन्हा कमी होते, परत तीन चार ऑगस्टला पुन्हा पावसाचं वातावरण झडीत राहील फक्त दोन दिवसासाठी. नंतर चार पाच सुद्धा भाग बदलत चांगला पाऊस आहे आणि हे चित्र दिनांक सहा तारखेपर्यंत चालणार आहे. त्याबाबतीत तुम्ही अपडेट घेतालच एकतीस तारखेपर्यंत, अशी ही कंडिशन आहे. आणि विशेष म्हणजे सहा तारखेपासून बखाडीचे संकेत लागतील आणि अकरा पासून बखाड सुरू होईल. त्याच्या बाबतीत माहिती मी तुम्हाला तुमच्या चॅनलवरती तो व्हिडिओ सुद्धा दिलाय, तो सुद्धा शेतकऱ्यांना शेअर करत चला.
हम्म. हा हा.
आणि विशेष म्हणजे ठाकरे सर, तुम्ही झाला, अजून एक दोन जण आहेत, तुम्ही ताज्या रेकॉर्डिंग देतात, ताजे अपडेट शेतकऱ्यांना देतात, त्यामुळे शेतकऱ्यांचंही कर्तव्य आहे तुमच्यासारख्यांना सपोर्ट करणं. आता वैयक्तिकरित्या तुम्ही हे मला म्हणले सुद्धा नाहीये की मला सपोर्ट करा वगैरे, पण गरज आहे सपोर्ट करण्याची, कारण की आज मी पाहतोय महाराष्ट्रामध्ये बरेचसे युट्यूब चॅनल्स असे आहेत की मागच्या रेकॉर्डिंग्स, मागचे व्हिडिओ, मागचे थंबनेल, चुकीचे थंबनेल टाकून शेतकऱ्यांची दिशाभूल होते.
हो. हो.
त्यामुळे ताज्या अपडेट करणारा शेतकऱ्यांनी सुद्धा माझ्या वैयक्तिकरित्या सपोर्ट करायला पाहिजे आणि हेच निवेदन देखील असणार आहे.
हा हा बरोबर आहे सर.
हम्म हम्म.
अं, सर काही मित्र म्हणत होते की आमच्या भागामध्ये समजा नाशिकच्या काही भागामध्ये आणि विदर्भाच्या काही भागामध्ये खंड कसा राहणार, म्हणजे त्यांनी व्हिडिओ आपल्या मागील पाहिलेले आहे, पण त्यांचे डबल प्रश्न आहे की आमच्या भागामध्ये कसा राहणार खंड.
बहुतेक त्यांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल किंवा त्यांना लक्षात नसेल तर त्यांच्या प्रश्नांचे उत्तर देण्यात येईल. तर बघायला गेलं मित्रांनो, खंड म्हणजे एक विश्रांती असते पावसाची, ती जवळपास एक महिनाभरही जाते, काही ठिकाणी दीड महिना राहते, गेल्या वर्षी चित्र बघितलंय. तर यंदाचा जो बखाड आहे ती जवळपास पंचवीस ते तीस दिवसांचा कालावधीची आहे. जिल्ह्यानुसार ती विविध प्रकारे आपण ती मांडलेली सुद्धा आहे, त्यामुळे जास्त काही मोठं काळजी करण्याचं कारण नाही. तर बखाडीच्या बाबतीत सांगायचं झालं तर अकरा ऑगस्टपासून ही सुरुवात चांगल्या पद्धतीने होईल. ऊन राहील, सूर्यप्रकाश राहील, वारे देखील पश्चिम महाराष्ट्रात हाय प्रेशर जोराने वाहतील, त्यामुळे ढग टिकणार नाही, भाग बदलत पाऊस आहे, स्थानिक वातावरण तयार होऊन काही एक दोन गावाला तो पाऊस पडेल. जसं की तुम्ही बारा जानेवारी पासून सॉरी जून पासून ते जुलै लागेपर्यंत जसं की दहा पंधरा दिवस गेलाय, सेम त्याच कंडिशनचा तो दहा बारा दिवस होता, पण हा चक्क पंचवीस दिवस आहे. यामध्ये नुकसान तर फार मोठं काही होणार नाही, थोडंसं कोरडवाहू शेतकऱ्यांना झळा बसतील, या पलीकडे मोठं वातावरण नाहीये. पण गेल्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी पन्नास टक्के हे वातावरण कमी आहे, खराब वातावरण.
हम्म हम्म.
हम्म त्यामुळे आणि याच्यामध्ये सुद्धा असं नाही की पाऊस बिलकुल नाही, याच्यामध्ये सुद्धा लो प्रेशर कंडिशन क्रिएट होणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये वीस बावीस तारखेला पुन्हा एकदा तो पाऊस येईल ऑगस्ट महिन्यामध्ये, आणि विदर्भ मराठवाड्यामध्ये खूपच चांगल्या पद्धतीचा पाऊस वीस बावीस तारखेला होईल, पण तो भाग बदलते. घेणाऱ्या भागाला तो दोनदा घेईल आणि सोडणाऱ्या भागाला तो महिन्याभरही सोडत राहील. त्यामुळे जसं जसं भाग सोडले जातील त्यांना मात्र चिंता आहे, ज्यांना घेतलंय त्यांना चिंता राहणार नाही, कारण की ते पोषक वातावरण राहणार आहे.
हम्म हम्म.
हम्म
तर सर फवारणीसाठी योग्य तारीख एकोणतीस जुलै राहणार नाही का?
काय म्हणलेला?
फवारणीसाठी योग्य तारीख एकोणतीस जुलै राहणार ना
हो, सर्व जिल्ह्यांना. फक्त आता कोणते जिल्हे, हा कोणते जिल्हे नाही त्यामध्ये ते पण सांगून टाकतो मी.
सर्व जिल्ह्यांना?
जे कोकण किनारपट्टीमध्ये मोडतात, समजा सिंधुदुर्ग असेल, पणजी गोवा, तसंच शेतकऱ्या तुमच्या ऑडियन्स नसेल तिकडे भाग असेल तर त्यांनी देखील लक्षात घ्या, तुमच्याकडे हा अंदाज नाहीये.
हम्म हम्म
तुमच्याकडे कोकण किनारपट्टीला वातावरण हे लो प्रेशरमुळे हाय प्रेशरच्या वाऱ्याच्या तीव्रतेमुळे ढग येणार हे गोष्टी घडणार आहेत, त्यामुळे तुमच्या भागात हा अंदाज नाहीये. तर तुमच्या भागामध्ये ढगाळ वातावरण पूर्ण राहील. नाशिकच्या पश्चिमेस साठ ते सत्तर किलोमीटर अंतरावरती पश्चिम बाजूस म्हणतोय, तर या भागामध्ये सुद्धा वातावरण उद्याचं ढगाळच असणार आहे, शितोडे वगैरे तुटू शकतात.
हम्म.
पण पूर्व साईडला, दक्षिण पूर्व साईडला जे इगतपुरी, निफाड, येवला, देवळा आहे यांना काही चिंता नाही. धुळ्याला सुद्धा पहाटे दहा अकरा वाजेपर्यंत खराब वातावरण राहू शकतं. धुळ्यांनी सुद्धा ह्या नोंद घ्यायची, कारण की सगळ्या जिल्ह्यांना सांगितलं, धुळे म्हणेल मला आम्हाला तुम्ही क्लिअर वातावरण सांगितलं पण पाऊस यायला लागलाय, तो अकरा वाजेपर्यंत राहील उद्याच्या एकोणतीसला सुद्धा.
हो.
तर त्यांनी सुद्धा अकराच्या अकरा वाजल्यानंतर फवारणी घ्यायची, दिवसभर फवारणीसाठी योग्य वेळ असेल. आणि धुळे, नंदुरबार, शहादा या भागात दोन दिवस चान्स आहे, एकोणतीस आणि तीस, हे देखील लक्षात घ्यायचे.
हम्म हम्म.
हम्म
तर सर तुम्ही आतापर्यंत जे आपल्याला जे अंदाज दिलेले आहे समजा, तर ते अंदाज तुमचे पूर्णपणे खरे ठरलेले आहे आणि आता आमच्या भागामध्ये रिमझिम पाऊस सुरूच आहे कालपासून,
हम्म हम्म हम्म
तर आपला अंदाज शंभर टक्के खरा ठरत आहे.
नक्कीच नक्कीच प्रयत्नही तसंच करत राहील. आणि शेतकऱ्यांनी मात्र ज्यांच्याकडे ज्या चॅनल असेल, ठाकरे सरच नाही तर कोणीही असेल तरी सपोर्ट करत चला. आणि विशेष म्हणजे ठाकरे सरांना सपोर्ट नक्की करा, कारण की यांनी आतापर्यंत रात्री तुमच्यासाठी रात्री मला रात्री बारा एक वाजता फोन केलाय, सकाळी पहाटे उठून फोन केला की शेतकऱ्यांना मला असे असे हे करतात. आणि कमेंट जरूर करत चला, कारण की ठाकरे सर तुमच्या कमेंट घेत आहेत. आणि विशेष म्हणजे तुमच्यासाठी स्पेशल, मला तर वाटतं हा पहिला युट्यूबर असेल पैशासाठी नाही, तुमच्या प्रश्नासाठी मला फोन करतोय, तर नक्की सपोर्ट करत चला.
ओके ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद.